मंडळी, सध्या मराठी मनोरंजन सृष्टीत लगीनघाई पाहायला मिळते. काही दिवसापूर्वीच लक्ष्मी निवास फेम अभिनेता मेघन जाधव आणि अभिनेत्री अनुष्का पिंपुटकर ही जोडी लग्नबंधनात अडकली. तर नुकताच बिग बॉस मराठी पाचचा विजेता सूरज चव्हाणचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. तर आता उद्या पूजा बिरारी आणि अभिनेता सोहम बांदेकर ही जोडी लग्नबंधनात अडकणार आहे. अशातच नुकतीच एका मराठी अभिनेत्याने लगीनगाठ बांधले आहे आणि त्याची बायकोसुद्धा अभिनेत्रीच आहे. तर तो अभिनेता म्हणजे स्वानंद केतकर. स्वानंद केतकरने तू तेव्हा तशी आणि छत्तीस गुणी जोडी या मालिकेमध्ये अभिनय केलाय. स्वानंदने अभिनेत्री अक्षता आपटेसोबत लग्नगाठ बांधली आहे. स्वानंद केतकरने सोशल मीडियावर त्याच्या लग्नाचे काही फोटो शेअर केले आहेत. स्वानंद आणि अक्षता या दोघांनी झी मराठीच्या छत्तीस गुणी जोडी या मालिकेत एकत्र काम केलं होतं. या मालिकेत दोघांनी बहीण आणि भावाची भूमिका साकारली होती. आता ही ऑनस्क्रीन बहीण भावाची जोडी रिअल लाईफमध्ये नवरा बायको झाली आहे. याच मालिकेच्या सेटवर दोघांमध्ये मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि आता या दोघांनी लग्नगाठ बांधली आहे. या दोघांचाही दोन हजार तेवीसमध्ये साखरपुडा झाला होता. आता साखरपुड्यानंतर तब्बल दोन वर्षांनी या दोघांनी लग्नगाठ बांधली. या दोघांनाही त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.